मंडळी, येत्या मे महिन्यामध्ये पश्चिम बंगाल विधानसभेचा कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळे मार्च ते एप्रिल दरम्यान नवीन विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. यंदाच्या या निवडणुकीत तृणमूल काँग्रेसकडून बंगालची सत्ता हिसकावून घेण्याचा पक्का निर्धार केंद्रीय भाजप नेतृत्वानं केलाय. त्यामुळे निवडणुकीपूर्वीच पश्चिम बंगालमधील राजकीय वातावरण चांगलं तापले. 2 दिवसापासून ED आणि केंद्र सरकारच्या विरोधात mamata banerjee प्रचंड आक्रमक झालेल्या पाहायला मिळत आहे. तर त्याचं झालंय असं की गुरुवारी 8 जानेवारीच्या पहाटे 6 वाजता EDनं कोलकाता या ठिकाणी pratik jain यांच्या निवासस्थानी आणि त्यांची निवडणूक व्यवस्थापन कंपनी I-PACच्या कार्यालयावर छापे टाकले. EDच्या या कारवाईनंतर मुख्यमंत्री mamata banerjee यांनी थेट घटनास्थळी धाव घेतली आणि तपास अधिकाऱ्यांना अंगावर घेतले. 20 ते 25 मिनिटं त्या छापेमारी होत असलेल्या ठिकाणी थांबल्या आणि हिरव्या रंगाची एक फाईल हातात घेऊन बाहेर पडल्या. यानंतर ममता यांनी लगेचच पत्रकार परिषद घेत EDचा बेकायदेशीर वापर दिल्लीकडून होत असल्याचा आरोप केलाय. या घटनेनंतर कोलकाता या ठिकाणी अभूतपूर्व असा गोंधळ पाहायला मिळाला. mamata banerjee यांनी ED विरुद्ध 2 FIR केल्या आणि त्याची चौकशी देखील चालू केली. तर EDनं सुद्धा हायकोर्टामध्ये धाव घेत या प्रकरणात CBI चौकशीची मागणी केली. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी कोलकाता उच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी होणार होती, पण त्या ठिकाणी देखील मोठी गर्दी निर्माण झाली. गर्दी कमी करण्यावरून वकिलांमध्येच हाणामारी सुरू झाली. परिस्थिती हाताबाहेर गेल्याचं पाहून न्यायमूर्ती घोष यांनी काढता पाय घेतला. ही सुनावणी 14 जानेवारीपर्यंत पुढे ढकलली. दुसरीकडे ममता दीदींनी कोलकात्यात बंगाली अस्मितेला आवाहन करत प्रचंड मोठा मोर्चा काढला आणि आपली ताकद दाखवून दिली. त्यातच केंद्र सरकार तपास यंत्रणांचा गैरवापर करत असल्याचा आरोप करत तृणमूल काँग्रेसच्या 8 खासदारांनी दिल्ली या ठिकाणी गृह मंत्रालयाबाहेर आक्रमक निदर्शने केली. त्यावेळी त्या खासदारांना दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेतल्याचंही पाहायला मिळाले. पण या सगळ्या घडामोडींमध्ये एक नाव अचानक चर्चेच्या केंद्रस्थानी आले आणि ते नाव म्हणजे pratik jain. ज्यांच्यासाठी mamata banerjee यांनी आपला रुद्रावतार दाखवला ते pratik jain नेमके आहेत कोण? त्यांची I-PAC संस्था काय करते? हा माणूस mamata banerjee यांच्यासाठी इतका महत्त्वाचा का आहे? pratik jain यांच्यामुळे ED आणि mamata banerjee यांच्यातला संघर्ष कसा उफाळून आलाय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे EDने अचानक ही छापेमारी का केली? तर हे प्रकरण शुक्रवारी कलकत्ता हायकोर्टामध्ये गेल्यानंतर EDनं दाखल केलेल्या याचिकेत असा दावा केलाय की बंगालच्या कोळसा तस्करी नेटवर्कनं 2017 ते 2020च्या दरम्यान 2742 कोटी रुपयांचा रोख निधी तयार केला होता आणि त्यापैकी 20 कोटी रुपये हवाला मार्गे गोव्यात आयपॅकच्या निवडणूक प्रचारात हस्तांतरित केले होते. EDच्या मते कोलकात्यातील आयपॅकच्या कार्यालयाच्या आणि pratik jain यांच्या निवासस्थानाच्या झडती दरम्यान फॉरेन्सिक चौकशी सुरू होती आणि त्यावेळी मुख्यमंत्री mamata banerjee त्या ठिकाणी आल्यानंतर तपासामध्ये अडथळा निर्माण झाला.
याशिवाय mamata banerjee यांनी डिजिटल पुरावे देखील हिसकावून घेतले. आमच्या पंच आणि साक्षीदारांवर त्यांनी दबाव आणला. आता हे झालं ईडीचं म्हणणं. तर दुसरीकडे mamata banerjee घटनास्थळावरून हिरव्या रंगाची फाईल घेऊन बाहेर पडल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत थेट केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावर आरोप केले. त्या म्हणाल्या की ही संपूर्ण कारवाई गृहमंत्र्याच्या इशाऱ्यावर झाली. तृणमूल काँग्रेसच्या उमेदवारांची यादी, पक्षाची अंतर्गत रणनीती आणि निवडणूक नियोजनाची माहिती मिळवण्याचा केंद्र सरकार प्रयत्न करते. ईडीने आमच्या पक्षाशी संबंधित महत्त्वाचे कागदपत्र चोरल्याचा आरोपही mamata banerjee यांनी केलाय. ईडीनं टाकलेला हा छापा त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत राजकीय परिस्थितीपर्यंत पोहोचण्यासाठी टाकण्यात आलाय. IT क्षेत्राशी संबंधित कार्यालयात येऊन उमेदवारांची यादी, निवडणूक प्लॅन, महत्त्वाचा डेटा आणि पक्षाची रणनीती चोरणे हे ईडी किंवा गृहमंत्र्याचं काम आहे का, असा संतापजनक सवाल देखील यावेळी mamata banerjee यांनी उपस्थित केला आहे. मंडळी, आता या सगळ्या घडामोडींमुळे चर्चेत आलेले pratik jain आणि त्यांच्या I-PAC संस्थेबद्दल जाणून घेऊया. I-PAC अर्थात इंडियन पॉलिटिकल ॲक्शन कमिटीची स्थापना 2013 मध्ये झाल्याचं कळतंय. राजकीय पक्षांसाठी अजेंडा तयार करणं आणि निवडणूक रणनीती आखणं ही या संस्थेची मुख्य कामं आहेत. याशिवाय संबंधित पक्षांचे IT व मीडिया व्यवस्थापनही ही कंपनी करते. 2014च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला जे प्रचंड यश मिळालं होतं त्याच्या पाठीमागे I-PAC या कंपनीचा मोठा वाटा होता. त्यावेळी प्रशांत किशोर यांनी निवडणूक रणनीतिकार म्हणून आयपॅकचं काम पाहिलं होतं. त्यानंतर वेगवेगळ्या राज्यातील निवडणुकांमध्ये विविध पक्षांसाठी आयपॅकनं काम केलंय. मंडळी, या संस्थेच्या स्थापनेत pratik jain यांची देखील महत्त्वाची भूमिका होती. आयपॅकचा चेहरा म्हणून प्रशांत किशोर लोकांना माहीत असले तरी पडद्यामागे खरे सूत्रधार pratik jain असल्याचं बोललं जातं. मूळचे झारखंडचे असलेले pratik jain यांनी 2008मध्ये IIT मुंबईमध्ये प्रवेश घेतला होता. त्यांनी मेटलर्जिक इंजिनिअरिंग आणि मटेरियल सायन्समध्ये BTech पदवी मिळवलेली आहे. दरम्यान एका खाजगी बँकेमध्ये ट्रेनी म्हणून काम केल्यानंतर 2012 पासून त्यांनी सुरुवातीला डेटा ॲनालिस्ट आणि नंतर राजकीय रणनीतिकार म्हणून काम करायला सुरुवात केली. 2014मध्ये भाजपच्या वॉर रूममधील रणनीतिकार ते पुढे वेगवेगळ्या राजकीय पक्षांसाठी त्यांनी काम केलं. 2021मध्ये प्रशांत किशोर आयपॅकमधून बाहेर पडले आणि नंतर pratik jain आणि त्यांचे सहकारी या संस्थेचे संचालक बनले. त्याच वर्षी पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीत pratik jain यांनी तृणमूल काँग्रेससाठी काम केलं. डिजिटल प्रचारापासून ते जमिनीवरचा प्रचार कसा असावा याचा संपूर्ण आराखडा तयार करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेससाठी काम केलं आणि mamata banerjee यांना मोठं यश मिळवून दिलं. त्यामुळे आता pratik jain mamata बॅनर्जीचे अतिशय विश्वासू व्यक्ती बनलेत. येत्या काही महिन्यात पश्चिम बंगालची विधानसभा निवडणूक होणार आहे.
त्यासाठीची तयारी देखील Pratik Jain यांनी I-PAC या संस्थेच्या माध्यमातून चालू केली. सध्या ते तृणमूल काँग्रेसच्या IT आणि रणनीती विभागाचे प्रमुख आहेत. लॉंग टर्मचा विचार करून काम करणं, आकडेवारीवर आधारित निर्णय घेणं आणि शांतीत क्रांती करणं ही Pratik Jain यांची खासियत तथा वैशिष्ट्य आहे. थोडक्यात काय तर mamata banerjee यांना पुन्हा एकदा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवण्यासाठी Pratik Jain त्यांच्या I-PAC संस्थेमार्फत रणनीती आखताना दिसत आहेत. अशातच EDनं त्यांच्या कार्यालयावर आणि निवासस्थानी धाड टाकली, त्यामुळे mamata banerjee आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. बाकी हा संघर्ष अजून किती तापतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण या सगळ्या घडामोडीमध्ये नक्की चूक कोण, बरोबर कोण, यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.